मुख्यमंत्री फडणवीस आणि उपमुख्यमंत्री शिंदे यांनी मतचोरीच्या मुद्द्यावर Aditya Thackeray ंवर निशाणा साधला आणि त्यानंतर ठाकरेंच्या शिवसेनेचे नेते Anil Parab आणि Congress चे प्रदेशाध्यक्ष Harshwardhan Sapkal यांनी त्यांना प्रत्युत्तर दिलं.
जो घोटाळा झालेला आहे, जी चुकीची मतं आहेत ती दाखवली आणि एखाद्याची चूक दाखवणं हा काय गुन्हा आहे? याच्यात कुठला आलाय पप्पूपणा? निवडणूक आयोगाने त्याचा खुलासा करायला पाहिजे. खुलासा करतंय कोण? निवडणूक आयोगाचे मालक म्हणजे भारतीय जनता पक्ष. यावरूनच लक्षात येतं नक्की याच्यामध्ये काहीतरी घोळ झालेला आहे. याचा खुलासा करायला पाहिजे कोणी? निवडणूक आयोगाने. खुलासा करतंय कोण? मुख्यमंत्री. मुख्यमंत्र्यांना आव्हानच दिलेलं नाहीये ना. आव्हान दिलेलं आहे निवडणूक आयोगाच्या कारभाराला. निवडणूक आयोगाचे मालक मुख्यमंत्री आहेत का? मुख्यमंत्री का उत्तर देतात त्यांचं? त्यांना एवढी मिरची का लागलेली आहे?
जो माणूस मतांची चोरी करून मुख्यमंत्री झालाय, जे चोमू आहेत, Maharashtra ला चोमू मुख्यमंत्री लाभलेले आहेत. चोमू म्हणजे काय? तो चोर मुख्यमंत्री. त्यामुळे स्वतः चोमू असणारा माणूस अशा प्रकारचे चीप डोक्यात नसल्यासारखे चीप वक्तव्य ते करतायत.